नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि पक्ष्यांच्या किलबिलाट जो चालू झालेला होता त्यामुळे अचानक जाग आली आणि मस्त असं पक्ष्यांचा आवाज जो आहे ना तो ह्याच्यामध्ये कैद केलेला आहे. खूप छान वाटतं सकाळी सकाळी पक्षी आपल्याला जागे करतात. आणि बघा आपल्या आपण जसं आपल्या सकाळी उठल्यानंतर जे कामाला लागतात तसं पक्षीसुद्धा बघा उठल्यानंतर ते ते त्यांच्या कोणी चाऱ्यासाठी तर कोणी घरटं बनवण्या ब बनवण्यासाठी असं त्यांची धावपळ चालू झालेली असते, लगबग चालू झालेली असते सकाळी सकाळी. तर असा पक्ष्यांचा थवा असा उडत गेला सकाळी सकाळी, इतकं भारी वाटलं की बास. तर बघा पक्ष्यांकडून खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे बघा. माणसांनासुद्धा एवढी छान बुद्धी दिलेली असूनसुद्धा त्याचा एवढा छान वापर करत नाहीत, पण पक्ष्यांचं बघू शकताय तुम्ही इतक्या सकाळी सकाळी उठलेले आहेत आणि मस्त असं पिलांसाठी चारा आणायला, तर पिलांसाठी कोण घरटं बनवण्यासाठी तर कोण चारा आणण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. जे ते आपापल्या, आता आपल्याला तर हात, डोळे, कान दिलेले आहेत, डोळ्यांनी पाहायला येतं आपल्याला, ऐकायला येतं कानाने, हातपाय दिलेले आहेत. तर आपण बघू शकता आपण तर एवढं लवकर उठून धडपड करतोय का? तर बघा आपण खूप म्हणजे खूप आळशी बनलेलो आहोत. आपल्याला एवढं सगळं देऊनसुद्धा आपण खूप म्हणजे खूप आळशी आहोत. त्यांच्यासारखं आपण निरागस कधीच बनवू शकत नाही. तर असं इकडे सकाळची वेळ आहे, मस्त आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता देवघरामध्ये दिवा लावून घेते. तर परवा एका कमेंटमध्ये ताईंनी विचारलं होतं की ताई देवघरातला दिवा रोज लावायचा तर त्यातली वात रोजच्या रोज बदलायची का? तर हो ताई, रोजच्या रोज दिव्यातली वात बदलायची.
तर मी काय करत असते बघा, जो देवघरातला दिवा असतो ना तो बाजूला काढून दुसरा दिवा नवीन वात जो आहे ना लावून प्रज्वलित करत असते. त्यानंतर पूजा करत असताना जे आपला नेहमीचा देवघरातला दिवा आहे तो तिथं वात नवीन टाकून त्यावेळेस तो दिवा तिथं लावला जातो. तर असे दोन दिवे आहेत, तर आलटून पलटून माझं चाललेलं असतं. सकाळची वेळ आहे, मस्त असं सगळं असं आंघोळ वगैरे झाली आहे आणि आवरून वगैरे झालेलं आहे. तर ताईंनो, आता सव्वीस तारखेला सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आलेली आहे. तर हो, ह्याच महिन्यात प्रकट दिन आणि ह्याच महिन्यामध्ये पुण्यतिथी असते. खरं तर सर्वांनीच स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन खूप छान असा प्रकारे साजरा केलेला आहे आणि खूप छान प्रकट दिनानिमित्त ब-, बऱ्याच ताईंनी, नवीन जुन्या सगळ्या ताईंनी खूप छान छान सुंदर अशी सेवा केलेल्या आहेत. तर बघा, ज्यावेळेस आपण प्रकट दिनाला सेवा केल्या होत्या, बऱ्याचशा ताईंना करता पण आल्यानंतर त्या ताईंनी आता पुण्यतिथीनिमित्त स्वामींच्या ही सेवा एकवीस दिवसांपासून चालू केलेली तरी चालेल. ज्या ज्या तारखेपासून तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्या तारखेपासून तुम्ही सेवेला सुरुवात करा. तुमची जेवढी पारायणं होतील किंवा जेवढी तुमची तारक मंत्राची सेवा असो, नामजपाची सेवा असो, सगळ्यात सगळ्यात म्हणजे कुठली सेवा मोठी असेल तर ती नामजपाची असते ताईंनो. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण जर तुम्ही केलं तर खूप चांगलं आहे. म्हणून सांगते की सव्वीस तारखेला आलेली आहे आता आपल्याला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर बघा, याच दिवशी स्वामी समर्थ महाराज ह्या धर्तीवरनं गेले होते, पण ते निर्गुण रूपात अजूनही आपल्याबरोबर आहेत असं समजू नका, कारण त्या ह्याच्यातला त्यांचा अवतार संपलेला होता, म्हणजे त्या रूपातला त्यांचा अवतार संपलेला होता, त्यांना दुसऱ्या रूपात कार्यरत व्हायचं होतं. त्यामुळे बघा, प्रत्येक देह जो आहे स्वामी समर्थ महाराजांचे अनेक रूपं आहेत, दत्त महाराजांचे अनेक रूपं आहेत. तर तेच त्यांचं जे कार्य त्या रूपातलं संपलं होतं ह्या तिथेला आणि त्यांनी तो देह स्वतः सोडला होता. त्यांच्या मनात जर आलं तर ते आणखी खूप दिवस जगले असते, पण त्या अवतारातला त्यांचा जो कार्यभाग जो आहे ना तो संपलेला होता. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांनी ह्या तिथीला देह सोडला होता. तर असं तर त्यानिमित्त आपल्याला खूप साऱ्या सेवा करायच्या आहेत. बघा, तुम्हाला सेवा करायची आहे, संकल्पयुक्त सेवा करण्यापेक्षा तुम्ही अशीच काही न मागता सेवा करा आणि फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणात नामस्मरणात तल्लीन व्हा आणि स्वामींना काहीच मागू नका. बघा, तुम्हाला सांगते, स्वामी समर्थ महाराज न मागता सगळं देतात, न मागता. मी पाठीमागं सुद्धा व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे सगळ्या ताईंना की ताईंनो, तुम्ही कुठलीही सेवा करा पण स्वामींना काहीही न मागता करा. बघा, तुमच्या इच्छा मनातल्या लवकरात लवकर पूर्ण होतील. कारण बघा, आपण मागायचं गाडी, बंगला, घर हे सगळं स्वामींना मागायची काय गरज आहे? स्वामींना सगळं माहिती आहे, कुठल्या भक्ताला कुठल्या वेळी काय द्यायचं आहे हे सगळं त्यांना माहिती असतं. त्यामुळे आपण अजिबात असल्या गोष्टी मागायच्या नाहीत. ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या ह्या हे आहेत काय म्हणतात ते, हे आज आहे तर उद्या नाही. त्यामुळे स्वामींकडं फक्त एकच मागणं मागायचं की स्वामीराया माझ्याकडून तुमची भक्ती ह्या जन्मात पूर्ण न खंड पडता करून घेऊ करून घ्या, ही सेवा मागायची स्वामींकडं. तुम्ही हे प्रार्थना करायची. बघा तुम्ही तुमच्या आयुष्यात नाही नाही जे जे तुम्ही स्वप्नात पाहिलं होतं ना ते सत्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे स्वामींकडं मागायचं असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त स्वामींची भक्ती मागा. स्वामीराया की तुझी भक्ती अखंड माझ्याकडून करून घे, तुमचं नामस्मरण अखंड माझ्या मुखामध्ये राहू दे, एवढं सामर्थ्य द्या मला. आणि हा देह जो आहे ना तर हा फक्त आणि फक्त तुमच्या नामस्मरणात तल्लीन होऊ द्या. ही फक्त सेवा मागा तुम्ही, बाकी काहीही न मागता तुम्ही सगळी सेवा करा. तुमच्या मनात जे जे आहे ना ते सगळं इच्छा ज्या आहेत ना ते सगळे स्वामी महाराज पूर्ण करतील. आता तुम्हाला सांगते मी माझं पुण्याहून इकडे येतानाचा अनुभव सांगते तुम्हाला. खूप खूपदा असं मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, पण आत्तासुद्धा तुम्हाला परत एकदा सांगते, कारण नवीन ताई खूप जोडले गेलेले आहेत. ज्यावेळेस असं वाटतं की आयुष्यामध्ये आपलं सगळं संपलेलं आहे त्यावेळेस खरं तर त्याच वेळेस नव्याने सुरुवात झालेली असते आपल्या आयुष्याला. ज्यावेळेस असं वाटतं की आता आपलं काहीच राहिलेलं नाही, आता आपण काहीच करू शकत नाही, आता आपण ह्याच्यातनं उठूच शकत नाही, आपण उभा राहू शकत नाही, असं ज्यावेळेस वाटतं ना ताईंनो, तर त्यावेळेस खरं नव्याने सुरुवात करायची असते आणि नव्याने सुरुवात होत असते. बघा एखादं झाड जे आहे ना ते पूर्ण पानगळ झालेली असते, पूर्ण त्याला एकही पान नसतं, पण त्यानंतर त्याला नव्याने पालवी फुटते. तर हा शब्द लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या ज्या ताईंना ज्यांना ज्यांना असं वाटतं की आत्ता काहीच शिल्लक राहिलेलं नाही, आता काही होऊ शकत नाही आपलं, खरंच आपण कोणता हे होऊन गेलो, कंटाळून गेलो आणि आता आपलं काहीच शक्य नाही, त्यावेळेस मात्र सगळं श्री स्वामी समर्थ महाराजांना सोडून द्या. बघा जे तुमच्या आयुष्यात नाही ना ते सुद्धा तुम्हाला मिळेल, एवढं लक्षात ठेवा. हा माझा स्वतःचा आलेला अनुभव सांगते ताईंनो. तीन वर्षापूर्वी मी ज्यावेळेस पुण्याहून इकडं गावी आले होते, म्हणजे यायला लागले होते, त्याच्या आधी आठ दिवस माझ्या इतकी जीवाची घालमेल होती, एवढी जीवाची घालमेल होती की सांगू शकत नाही. माझं पुण्यातलं मला सगळ्यात मेन महत्त्वाचं होतं की माझं तिकडचं घर सोडून मला येऊ वाटत नव्हतं. मला असं वाटायचं की पुण्यामध्ये लग्न झाल्यापासून घर घ्यायचं स्वप्न पाहिलं होतं, खूप छान सुंदर घर घेतलं आणि ते घर इतकं छान मी माझ्या ह्याने सजवलं होतं आणि ते घर सोडून यायचं मला नको नको झालं होतं. तर ताईंनो सगळं आणि सगळं मी श्री स्वामी समर्थ महाराजांवर सोडलं होतं. त्यावेळेस स्वामींपुढे मी शेवटची देवपूजा त्या घरातली केली आणि त्या दिवशी स्वामींना मी इतकी अक्षरशः इतकी भांडले, इतकी बडबड केली स्वामींपुढं. खरंच मी भांडायचे स्वामींना बरं का, तुम्हाला सांगते. आणखीनसुद्धा मला काही झालं ना असं माझ्या मनात थोडंसं कुठं तर हे झालं ना तर मी स्वामींना सांगत असते, स्वामींशी बोलत असते. तर त्यावेळेस मी शेवटची त्या घरातली देवपूजा केली होती आणि त्यावेळेस स्वामीरायांना म्हणलं मी की स्वामी काय हो माझ्या सेवेमध्ये कमी पडलं, काय म्हणजे काय नेमकं सेवेमध्ये कमी पडलं की ते तुम्ही मला एवढी मोठी शिक्षा दिली, असं बोलले होते. आता बघा मी इथून तर चाललेले आहे, इथून चाललेले आहे आणि आता गावी गावाकडं जायचं म्हटलं की सगळं आता सध्या शून्य आहे. आता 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 सध्या आमच्याकडे शून्य आहे, काहीसुद्धा शिल्लक नाही.
आणि काय असेल तो इथून पुढचा कार्यभाग तुम्हीच करून घ्या आता, कारण आमच्याकडं काहीच नाही, असं सांगितलं होतं स्वामीरायांना. आणि खरंच बघता क्षणी काय म्हणतात ना की एका वर्षाच्या आत स्वामींनी काय नाही ते दिलं बघा ताईंना, तुम्हाला सांगते. म्हणून तर म्हणते ना की आपण स्वतः टेन्शन घ्यायचं नाही, फक्त स्वामी सेवा करायची आणि सगळं स्वामींवर सोडून द्यायचं. सगळं म्हणजे सगळं जे काय बघाल ते तुम्हीच बघा, आता माझं काहीच मी बघणार नाही आणि फक्त सेवा करत राहायची. बघा ताईंनो, तुमच्या आयुष्यामध्ये जो मी सांगितलेला बदल आहे ना तो बदल नक्की तुम्ही करून बघा. खरंच खूप काही तुम्हाला न देत न मागता स्वामी देतील. मी त्यावेळेस स्वामींना काहीच मागितलं नव्हतं. ज्यावेळेस मी पुन्हा सोडत होते त्यावेळेस मी स्वामींना काहीच मागितलं नव्हतं. फक्त एक गोष्ट सांगितली होती की बघा स्वामी, एवढी सेवा मी तुमची केलेली आहे आणि त्या सेवेचं म्हणजे मी माझी सेवा कितप कितीपत तुमच्यापर्यंत पोचली हे मलासुद्धा माहिती नाही, पण मी माझी खूप मनोभावे तुमची सेवा केलेली आहे आणि आता इथून पुढं पण आयुष्यभर तुमची सेवाच करत राहणार आहे. पण माझं जे काय आता सध्या माझ्या संसारामध्ये चाललेलं आहे, जे काय आमच्या जीवनामध्ये चाललेलं आहे आमच्या सगळ्यांच्याच, ते सगळं वादळ थांबवा तुम्ही आणि जे काय करायचं आहे ते सगळं तुम्ही करा. आता मी पूर्ण तुमच्यावर सोडलेलं आहे आणि इथून चाललेले आहे. आता परत मी मागं फिरणार नाही, माघारी बघणार नाही. आता सगळं आहे ना ते तुम्हीच बघायचं आहे, कारण तुम्हीच नेहमी म्हणता ना की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तर आता दाखवा तुम्ही माझ्या पाठीशी आहात ते. हे वाक्य मी स्वामींना बोलले होते आणि त्यावेळेस मी देवघरासमोर बसून, स्वामींच्या मूर्तीसमोर बसून अर्धा तास तिथं रडले होते. सामान घरातलं भरायला चालू होतं, पॅकिंग चालू होते आणि माझं रडणं अजिबात थांबत नव्हतं. मी फक्त आणि फक्त मनामध्ये स्वामींनाच हाक मारत होते. मला माहितीसुद्धा नव्हतं किंवा पुढे इतकं छान स्वामींनी काहीतरी करून ठेवलेलं असेल इथं माझ्यासाठी, म्हणून स्वामींनी हा जीवनामध्ये बदल केलेला आहे हे मला अक्षरशः कल्पनासुद्धा नव्हती. तरीसुद्धा बघा संघर्ष काय म्हणतात ना, आपल्या प्रारब्धाचे भोग आपल्याला भोगावे लागतात. गावी आल्यानंतर मिस्टरांचा धंदा व्यवस्थित असा जोमात उभा राहिला. अक्षरशः किती एक एक दीड महिन्यातच उभा राहिला, म्हणजे स्वामींचीच कृपा म्हणायचं. एक दीड महिन्यात व्यवस्थित असा धंदा त्यांचा इथं जोमाने उभा राहिला. त्यानंतर हळूहळू सगळं व्यवस्थित सुरळीत चाललं. त्यानंतर बघा आम्ही म्हणजे गावाकडं गरमी खूप होती, त्यामुळे आम्ही घर बघायला चालू केलं की आपण रेंटने इथं घर बघूया, कारण गावाकडचं घर पत्र्याचं होतं, खूप गरम होतं आणि नेमकं उन्हाळा आलेला होता, तर खूप गरम गरमी चालू झाली आणि मग माझं राहणं तिथं असह्य होऊ लागलं, कारण पुण्यात खूप थंड असतं आणि गावी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय प्रचंड गरमी आहे. तर आम्ही रेंटने घर बघायला चालू केलं. नंतर कधी सहा महिन्यानंतर, म्हणजे गावी आल्यानंतर सहा महिन्यानंतर आम्ही ठरवलं की आता आपण सिटीमध्ये शिफ्ट होऊ, आपलं व्यवस्थित चाललेलं आहे. असं करता करता असं चालू झालं, आमचं घर बघायला चालू झालं. त्यानंतर आम्ही घर बघतच असताना म्हणजे स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं बघा आपण स्वतःचं घर एका वर्षाच्या आत इथं घेऊ. म्हणजे पुण्यात एवढं सगळं पुण्यातनं झिरो होऊन आम्ही इथं आलो आहे, पण इथंसुद्धा आम्ही एका वर्षाच्या आत घर घेऊ असं स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. पण बघा काय म्हणतात ना की स्वामींची कृपा, आईसाहेबांची कृपा होती म्हणून हे सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. तर बघा त्यानंतर सुकलेलं झाड जे असतं ना, कोमेजून गेलेली पानं, कोमेजून गेलेली किंवा पानगळ झालेली झाडं, तर त्या झाडाला पालवी कशी फुटते हिरवीगार, त्यानंतर झाड दिसतं. तसं आमच्या संसारामध्ये स्वामींनी केलं होतं बघा. आम्ही पूर्ण सुकून गेलो होतो, कोमेजून गेलो होतो, असं वाटलं होतं की आता आपलं काहीच म्हणजे काही शिल्लक राहिलं नाही आणि आता आपण इथेही गावी येऊन असं ठोकरा खात राहणार असं वाटत होतं. पण तसं काही झालं नाही. म्हणजे माझ्या मनात जी धाकधूक होती, जी दडपण होतं, तसं काही झालं नाही. खरंच आपण निसीम भक्ती केलेली असते, जी सेवा केलेली असते ती कधीही वाया जात नाही बघा ताईंनो. मी इतकं मनापासून सगळ्यांना सांगते ना, आणि म्हणूनच मी एवढी स्वामी सेवा करते. सेवा म्हणजे खरं कधी कधी तर तुम्हाला सांगते तुम्हाला ताईंनो, माझ्याच्यानं स्वामींचं म्हणजे नित्यसेवा अजिबात होत नाही, म्हणजे वाचन बिचन काही होत नाही. पण एक गोष्ट एवढं लक्षात ठेवा, माझ्याकडं वाचन होत नाही कारण मला कामाचा ताण खूप असतो. बऱ्याचशा ताई म्हणतात की ताई तुम्हाला एवढं काम आहे म्हटल्यानंतर तुम्ही स्वामींची सेवा कशी करता, पण मी माझ्या पद्धतीने सेवा कशी करते ही तुम्हाला सांगते आज मी ताईंनो. उठता बसता चालताना झोपताना दिवसभरामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे नामजप माझ्या मुखात अखंड असतं. हीच माझी स्वामी सेवा आहे ताईंनो. आणि जी मनोभावे जी काय तुम्ही बघतच असता व्हिडिओमध्ये, जी काय मी पूजा करते, आरती करते स्वामींची संध्याकाळ सकाळ, एवढंच फक्त एवढी सेवा असते. माझ्याच्यानं अजिबात तीन अध्याय वाचणं होत नाहीत, अकरा माळी जप होत नाही, तारक मंत्रसुद्धा मी असं चालत बोलत म्हणते. आणि जे नामजप आहे ना, जे माझ्या मुखात आहे ना, ते अखंड न मोजता आहे, म्हणजे ते कंटिन्यू चालू असतं. तर ही खरी माझी सेवा आहे ताईंनो, तुम्हाला सांगते. आज मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे माझी सेवा कशी आहे ती. अजिबात मी तुम्ही म्हणाल की ताई सेवा करतात म्हणजे रोजचे तीन अध्याय वाचत असेल किंवा रोजचा एक अध्याय वाचत असेल, तर नाही ताईंनो, ज्यावेळेस पारायण असतं त्याच वेळेस माझी ही नित्यसेवा घडते. पारायणाची ज्यावेळेस मी वाचते ना पारायणाच्या वेळेस पोथी, तेव्हाच माझी सेवा घडते ती. पण जी माझी सेवा आहे ना, तर ही अंतर्मुखातून आहे, म्हणजे कंटिन्यू अंतर म्हणजे हृदयातून आहे की कंटिन्यू जी आहे ना ते नामस्मरण. नामस्मरण ही सगळ्यात मोठी सेवा आहे. जर आपल्याला स्वामींच्या खूप जवळ जायचं असेल, तुम्हाला सांगते मी, खूप म्हणजे खूप जवळ जायचं असेल स्वामींच्या, अक्षरशः खूप जवळ जायचं असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त नामस्मरण करा. बघा स्वामींचं वाक्यसुद्धा तुम्हाला सांगतो, जो मला नेहमी माझं नामस्मरण करतो, जो मला जपतो, त्याला मी आयुष्यभर जपतो, असं स्वामींचं वाक्य आहे बघा. तर हे खरं आहे, लक्षात ठेवा तुम्ही. जर तुम्हाला नित्यसेवा घडत नसेल तुमच्या चॅनल, जर तुम्हाला तीन अध्याय वाचता येत नसतील, वाचायला तेवढा टाईम नसेल तुमच्याकडं, तर तुम्ही कंटिन्यू फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढं जरी नामस्मरण केलं तर हे लाखात भारी आहे. ह्या नामस्मरणाचा जो मला आलेला अनुभव आहे ना तो तुमच्याशी शेअर केलेला आहे आज मी. तर बघा, कालच्या व्हिडिओला एका ताईची छान अशी सुंदर कमेंट आली होती की ताई तुम्ही एवढ्या दिवस पुण्याला राहत होता, मग तुम्ही गावाकडं घर कधी बांधलं, कसं बांधलं किंवा तुम्ही काय आयतं घेतलं का हे मला सांगा, असं त्या ताईंनी सांगितलं होतं. तर ते ते पाठीमागं मी दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण बऱ्याचशा ताई नवीन जोडलेल्या आहेत, त्यामुळे त्या ताईंना कदाचित माहिती नसेल. त्यामुळे मी तुम्हाला आज माझा स्वामी अनुभव सांगितलेला आहे. पुण्यावरनं म्हणजे तीन वर्षापूर्वी आम्ही पुण्याहून आलो, त्यानंतर कसं झालं, कसं काय घडलं हे सगळं मी तुमच्याशी शेअर पाठीमागंसुद्धा केलेलं आहे. आणि तुम्हाला नेहमी सांगते ना मी, अशा ज्या ज्या वेळेस मला अशा कमेंट येतात त्या त्यावेळेस मग मी तुमच्याशी ते शेअर करते. आणि आजचा जो अनुभव होता ना स्वामींचा तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा अनुभव होता माझ्या आयुष्यामध्ये. ही जी कायापालट झाली होती ना ही आणि स्वामींमुळे आणि आईसाहेबांमुळे झाली होती, तुम्हाला तर सांगितलेलं आहे मी पाठीमागंसुद्धा व्हिडिओमध्ये. आणि सगळं कसं म्हणजे घडलं आणि जे ज्या जुन्या ताई आहेत ना, ज्या तीन वर्षापासून माझे व्हिडिओ पाहतात ना, तर त्या ताईंना सगळं माहिती आहे बघा. त्या ताईंनी माझा सगळा जीवन प्रवास पाहिलेला आहे. म्हणजे त्या ह्या तीन वर्षातला जो आहे ना प्रवास, की आम्ही पुण्याहून आल्यानंतर कशी माझी हालत झाली होती, त्यानंतर मी कशी झाले होते. आणि खरंच ताईंना तुम्हाला सांगते, मी पूर्ण डिप्रेशन गेले डिप्रेश डिप्रेशनमध्ये गेलेले होते. मला आहे ना अक्षरशः असं जगायचं तर जगायचं, जगायचं म्हणून जगायचं असं झालं होतं माझं. पण ही सगळं काय म्हणतात ना, हे सगळं घडलं, ही सगळी कायापालट कशी झाली ही फक्त आणि फक्त स्वामींमुळे आणि आईसाहेबांमुळे झाली. खूप म्हणजे बघा, आपण ज्यावेळेस खरंच खूप दुःखात असतो, आपल्याला वाटतं की आपलं आता खरंच काहीच हे नाही, पण ज्यावेळेस आपण जे पुण्य कमवलेलं असतं, जे पुण्य केलेलं असतं ना, ती आपली खरी शिल्लक असते. पैसा पाणी हे अजिबात शिल्लक नाही. आपलं पैसा आज आहे तर उद्या नाही ताईंनो, ती आपली शिल्लक नसते. आपली शिल्लक काय असते, आपण जी केलेली सेवा, जी देवांची भक्ती, एखाद्या गोरगरिबांची जा म्हणजे त्याला मदतीच्या वेळेस त्याला मदत केलेली ती जाण, म्हणजे ह्या गोष्टी ज्या असतात ना, ही खरी आपली शिल्लक असते. म्हणून मी नेहमी सांगते की गोरगरिबांना मदत करा. म्हणजे मदत म्हणजे आपल्याच्यानं होते एवढीच करायची आहे, आपल्याला काय हा म्हणजे हे करायचं नाही, आपल्या घरातलं सगळंच नेऊन द्यायचं नसतं. पण आडल्या नडलेल्याची मदत करायची स्वामी सेवेमध्ये नेहमी सांगतात बघा, आडल्या नडलेल्याची मदत करा तुम्ही, एखाद्या भुकेलेला जेवण द्या किंवा कुठंतरी अन्नदान करा. म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, माझं पहिलं पेमेंट जे आहे, आणखीन तुम्हाला सांगते ताईंनो, मी पहिलं पेमेंट जे आहे ना ते काढलेलं नाही. ज्यावेळेस मी काढेन ते तुमच्याशी शेअर करेन, मी सांगितलेलं आहे. आणि त्यावेळेस मी ते अन्नदानच करणार आहे. मी स्वा आपलं अक्कलकोटला जाऊन, तुळजापूरला जाऊन अक्कलकोटला अन्नदान करणार आहे, तुळजापूरला आईसाहेबांची ओटी साडीचोळी घेऊन ओटी भरणार आहे त्या पेमेंटच्या पैशातनं. मी आणखीन पेमेंट काढलेलं नाही, तसं ना तसं माझ्या अकाउंटवरती आहे आणि मी एक रुपयासुद्धा खर्च केलेला नाही त्यातलं, हे तुम्हाला सांगते मी. कारण आता सध्या मिस्टरांना वेळ नाही, त्यामुळे आम्हाला वेळेअभावी जाता येत नाही, कारण कामाचा खूप म्हणजे खूप ताण आहे, लोड आहे. त्यामुळे मग ज्यावेळेस मी जायचं असेल त्याच वेळेस ती पेमेंट काढणार आहे असं मी ठरवलेलं आहे. आणि त्यावेळेस मी देवदर्शन करूनच त्या पेमेंटमधले पैसे मी खर्च करणार आहे पूर्ण देवदर्शनासाठी, तर असं मी ठरवलेलं आहे. आणि हे माझं स्वप्न कधीपासूनचं होतं बघा, मी ज्यावेळेस चॅनल खोलला होता ना यूट्यूब चॅनल, त्यावेळेस मी बोलले होते स्वामींना की ज्या ज्या ज्यावेळी जेव्हा बी माझं यूट्यूबचं पेमेंट होईल, म्हणजे कधी बी हो, वर्षाने हो, दोन वर्ष दोन वर्षाने हो, तीन वर्षाने हो किंवा सहा महिन्यात हो, तर त्यावेळेस ते पहिलं पेमेंट जे आलेलं आहे ते मी तुमच्या दर्शनाला येणार आहे स्वामी, असं स्वामींना सांगितलं होतं मी. आणि ती इच्छा जी आहे ना ती माझी खूप पहिल्यापासूनची होती, त्यामुळे ती इच्छा मी पूर्ण करायची आहे मला आता. आता पेमेंट तर आलेलं आहे पण जायला वेळ नाही, वेळ नाही म्हणजे कारण कामाचा लोड आहे आणि अर्जंट कामं जे आहेत ना, दोन तीन कामं खूप अर्जंट आहेत, त्यामुळे कामाचा लोड असल्यामुळे मिस्टर म्हणले. आणि त्यातनं काय झालेलं आहे बघा, आमची फोर व्हीलर आहे ना त्याचा पण इन्शुरन्स संपलेला आहे, त्यामुळे ते काही गाडी बाहेर काढत नाहीत. आता ते इन्शुरन्स आता मार्च एंडिंगला भरायचा होता, तो भरला नाही, गाडी अशीच लावून आहे, त्यामुळे आम्हाला जाता पण येत नाही असं झालेलं आहे. नाहीतर आत्तापर्यंत गेलो असतो, पण बघू आता ह्या पंधरा दिवसामध्ये, पंधरा ते वीस दिवसामध्ये जाऊन येऊया म्हटलं, कारण परत पावसाळा चालू झाला की परत पण खूप प्रॉब्लेम येतो, पावसा पाण्याची कुठं बाहेर जायला येत नाही आणि असं होतं. आणि उन्हाळ्याचा पण खूप उन्हाचा त्रास होतो, पण जायचं आहे, अक्कलकोटला जायचं आहे, तो तर व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेनच ताईंनो मी. तर बघा तुम्हाला सांगते, सव्वीस तारखेला पुण्यतिथी आहे, तर त्यावेळेस आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करत असतात बघा. स्वामी पुण्यतिथीच्या टायमिंगला गुरुचरित्राचं पारायण केलं जातं सात दिवसाचं. तर तो सप्ताह असतो सात दिवसाचा, तो पुण्यतिथीच्या अलीकडे सात दिवसांपासून सुरू केला जातो. पण आता ज्या दिवसापासून तुम्ही आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे त्या दिवसापासून तुम्ही जी स्वामी सेवा चालू केलेली असेल ना तर ती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे की असं असं काही नाही की तुम्हाला ती रोजचे तीन अध्याय, रोजचे सात अध्याय असे तीन एकवीस अध्याय असतात, तर रोजचे तुम्ही सात अध्यायसुद्धा वाचू शकता, रोजचे तीन अध्यायसुद्धा वाचू शकता, किंवा नाही जमलं तर फक्त तुम्ही नामस्मरणसुद्धा करू शकता. एवढी जरी सेवा केली तर खूप म्हणजे खूप मोठी सेवा आहे ताईंनो, तुम्हाला सांगते मी. तर बघा हा पुण्याचा अनुभव मी खूप वेळा शेअर केलेला आहे बऱ्याच ताईंना. आता नवीन ताई ज्या जोडलेल्या आहेत त्यांना कदाचित माहिती नसेल, पण ज्या जुन्या ताई जोडलेल्या आहेत ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे माझं. त्यावेळेस मी शेअर केलं होतं, ज्यावेळेस पुण्याहून आल्यानंतर मी खूप दिवसांनी जरा मी थोडीशी बरी झाल्यानंतर शेअर केलं होतं. तर बघा ती परिस्थिती तशी होती की अक्षरशः मनस्थितीच नव्हती की कुठलंही करायची. आणि तुम्ही त्या पिरियडचे माझे व्हिडिओसुद्धा बघू शकताय. तुम्ही असा माझा आवाजसुद्धा कसा तरी यायचा, असा फ्रेश पॉझिटिव्ह आवाजच येत नव्हता. म्हणजे मी स्वतः पॉझिटिव्ह राहिलेच नव्हते त्यावेळेस. ज्यावेळेस नंतर मग माझे खऱ्या अर्थाने सगळं चांगलं झालं, सगळी सुरुवात छान चांगली झाली. मी व्हिडिओ टाकत तर होते त्यावेळेस, पण त्या व्हिडिओमध्ये अजिबात रस नसायचा. ते व्हिडिओ म्हणजे अक्षरशः मला मूडच नव्हता त्यावेळेस. पण मी यूट्यूब चॅनल खोललेलं होतं, जाऊ दे कसं तरी त्यातनं काही ना काही काही ना काही होईल आणि कुठून तरी आपण असं कोलमडलेलं उभा राहू अशा हिशोबाने मी ती चॅनलसुद्धा चालू केला होता. आणि एक माझा विरंगुळासुद्धा होऊन जाईल या हिशोबाने मी ती व्हिडिओ चालूच राहिले होते माझे. आणि खरंच आत्ता मी एक विचार करते की एका दृष्टीने यूट्यूब चॅनलवरती मी व्हिडिओ टाकत गेले, काहीतरी माझी आठवण राहिली. आणि खरंच कुठलीही बी बघा, कुठलीही गोष्ट आहे ना आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही शिकवून जाते. आणि त्या म्हणजे एका गोष्टीनं इतकं काही शिकवलं की खरंच लोकं कशी असतात हे कळालं. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा बघा आपली कोण परकी कोण लोकं, म्हणजे परकी कशी असतात आणि आपली कोण असतात हे सुद्धा कळालं. आपले रक्ताचे नातेसुद्धा आपली नसतात कोरोनाच्या काळात दाखवून दिलं. कोरोना खरंच आला, खूप काही लोकांचं बरंचसं हिरावूनसुद्धा घेऊन गेला, पण त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांना शिकवूनसुद्धा गेला की आपल्याला वाईट काळामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे. तर असं आहे बघा, जीवनामध्ये ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते ना तर त्यावेळेस कोणी आपलं नसतं, ही मात्र खरं आहे. शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के खरं आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.